राज्य शासनाच्या ड्रेस कोड निर्णयाचा जिल्हा परिषद कंत्राटी कर्मचाऱ्यांनी निषेध केला आहे. नियमित कंत्राटी कर्मचाऱ्यांनी शासनाने या निर्णयाचा फेरविचार करण्याची मागणी केली. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने कर्मचाऱ्यांच्या ड्रेस कोडबाबत धोरण निश्चित केले असून काही कर्मचाऱ्यांच्या पेहरावावर आक्षेप घेतला आहे. या निर्णयाला जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी निषेध व्यक्त करत शासनाने या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी केली आहे. शासनाने अलीकडेच एक परिपत्रक जारी करून कामकाजाच्या ठिकाणी जीन्स पॅन्ट आणि टी शर्टसह चित्रविचित्र पेहरावास बंदी घातली आहे. शिवाय खादीचेच कपडे वापरावे असे म्हटले आहे. मात्र ही सूचना करताना कंत्राटी कर्मचाऱ्यांवर जरा जास्तच ओरखडे काढले आहेत, त्यामुळे ते कर्मचारी कमालीचे नाराज झाले आहेत. त्यांच्या मते कंत्राटी कर्मचारी सल्लागार यांच्या पेहरावामुळे शासनाची प्रतिमा मलिन होत आहे असे थेट परिपत्रकात लिहिणे म्हणजे त्यांना हेतुपुरस्सर डिवचल्यासारखे आहे, असेही कंत्राटी कर्मचाऱ्यांनी स्पष्ट केले.
जे 8 डिसेंबर 2020 रोजी शासनाने एक परिपत्रक काढलं ड्रेस कोड संदर्भात. जे ड्रेस कोड संदर्भात जे परिपत्रक काढलं त्याचं आम्ही स्वागत करतो, कारण कोणतंही कार्यालय म्हटलं का, ऑफिस म्हणा का, कोणतेही जिथं काम करतो आपण तिथं का ड्रेस अटलाच पाहिजे. आम्ही स्वागत करतो आणि आम्हाला असं वाटते का रंगीबेरंगी कपड्यात आल्यापेक्षा जर ठराविक दिवसामध्ये आपण एकाच ड्रेस कोडमध्ये आलो तर खूप छान वाटतं. यापूर्वी आमच्या जिल्ह्यामध्ये आमच्या माननीय CO साहेबांनी आणि अध्यक्ष साहेबांनी आम्हाला शुक्रवार आणि सोमवार पांढरं शर्ट आणि काळं पॅन्ट हा ड्रेस कोड दिलेला आहे आणि त्या ड्रेस कोडमध्ये आम्ही गेल्या 5-6 महिन्यापासून ड्रेस कोडमध्ये येतो. शासनाने तर आता ड्रेस कोड काढलेला आहे, परंतु त्या ड्रेस कोड काढत असताना त्यांनी जे त्यांचे म्हणणं मांडलेलं आहे, त्यांनी असं म्हटलेलं गेलं आहे का कंत्राटी कर्मचाऱ्यामुळेच एक मलिनता होते, कार्यालयाची जी स्थिती आहे मलिनता होते, शिवाय गंभीर किंवा खूप वाईट दिसतं. हे गोष्ट जी आहे कर्मचारी संदर्भात हे खूप वाईट आहे. त्यांनी जे म्हटलेलं आहे हे खूप वाईट म्हटलं, कारण कंत्राटी कर्मचारी जे आहेत ह्या ड्रेस कोडमध्ये असं नाही आहे. आम्ही तर आमच्या परीनं आमच्या आपल्या ड्रेसमध्ये येतोच, पण त्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तो खूप वाईट तऱ्हेनं आम्ही यांचा निषेध करतो आमच्या संघटनेतर्फे. जे आमची कंत्राटी कर्मचारी संघटना आहे, या कंत्राटी संघटनेला शासनाने जे वाक्य म्हटलेलं आहे कंत्राटी लोकांमुळेच मलिनता होते, हे खूप गलिच्छ त्यांनी लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांचा आम्ही धिक्कार करतो, त्यांचा आम्ही आमच्यातर्फे
निषेध करतो.
निषेध करतोय.
या निर्णयाचे जिल्हा परिषद संघटनेद्वारे स्वागत आहे, परंतु जीन्स पॅन्टवर बंदी घालणे योग्य नाही. विचित्र रंगाच्या जीन्स पॅन्टवर बंदी घातली असती तर चालले असते, परंतु सरसकट सर्व प्रकारच्या जीन्स पॅन्टवर बंदी घालण्यात आली आहे. हा निर्णय योग्य नाही. याबाबत संघटना शासन दरबारी पाठपुरावा करणार आहे.
शासनानं ड्रेस कोडबद्दल योग्यच हे डिसिजन घेतलं, कारण भरपूर काही मुंबई लेवलमधील कर्मचारी व काही कंत्राटी कर्मचारी हे विचित्र विचित्र ड्रेस घालून कार्यालयात येत होते, ज्याच्याकडून तो कर्मचारी आहे का बाहेरील व्यक्ती आहे यामध्ये फरक दिसत नव्हता. परंतु शासनाने सरसकट जीन्सवर बंदी करणे योग्य नव्हतं. टी शर्टवर बंदी केली याबाबत काही म्हणणे नाही, परंतु सरसकट जीन्सवर बंदी करणे, आज नवीन मोठ्या प्रमाणात पिढी शासकीय सेवेत रुजू झाली आहे, त्यांना लहानपणापासूनच जीन्स परिधान करायची सवय आहे. त्यामुळे जे नॉर्मल जीन्स आहे हे घालण्याची शासनाने परवानगी देण्यात यावी. चित्र विचित्र व अशोभनीय जे जीन्स आहे यास बंदी केल्यास कोणती हरकत नाही. याबाबत शासन स्तरावर आपण फेसबुक व प्रसारमाध्यमाच्या माध्यमाने आपली नोंद शासनाकडे आपल्या संघटनेची केलेली आहे.
संघटनेकडून काही पत्रव्यवहार करण्यात आला या संदर्भात?
राज्य संघटनेकडून त्याबाबत पत्रव्यवहार, तोंडी पत्रव्यवहार जो फेसबुक व ट्विटरच्या माध्यमात करण्यात आलेला आहे, लेखी अद्याप करण्यात आलेला नाही. परंतु माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांची त्या दिवस जी मुलाखत पाहिली त्यामध्ये त्यांनी तो निर्णय वापस घेण्याबाबत आश्वासन दिलेलं असल्यामुळे आपण त्याबाबत सध्या लेखी पत्रव्यवहार केलेला नाही, तोंडी केलेला आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.